नमस्कार मित्रांनो, तुमचं नियोगी फोरममध्ये स्वागत आहे. आता हा जो थंबनेल बघितलेला आहे, या थंबनेल बघून इथे येणारा प्रत्येक व्यक्ती एक तर आयुष्यात तो पहिल्या वेळेस ही शिक्षक भरती देत असेल किंवा मागच्या वेळेस काहीतरी चूक झाली असेल आणि त्यामुळे तो रिझल्ट आपल्या हातून गेला आहे आणि परत आपल्याला ती द्यायची आहे म्हणजे परीक्षा, आणि परत परीक्षा देणारा तो व्यक्ती इथं असेल, कारण ज्याचं सिलेक्शन झालेलं आहे तो व्यक्ती तर हा व्हिडिओ बघत नसणारच. मग ज्या व्यक्तींनी मागच्या व्हिडिओमध्ये काय चुका केल्या, कारण दोन्ही व्यक्ती जर जो नवीन असेल तो सुद्धा काय करणार आहे की पहिल्या वेळेस असतील तर पहिल्या वेळेस चुका होण्याच्या दाट शक्यता असतात. मागच्या वेळेस आपण काहीतरी चुका केल्या म्हणून परत आपल्याला हा व्हिडिओ बघावा लागतोय, बरोबर? तर तेच आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये डिस्कस करायचं आहे. मी त्या अगोदरच म्हटलं की शिक्षक व्हायचं आहे आणि या अगोदर या अगोदर परीक्षा आणि विद्यार्थ्यांनी केलेल्या चुका, की आपल्याकडनं काय चुका झाल्या आणि जे फर्स्ट टाईम जे हे एक्झाम देत असते त्यांनी कुठल्या चुका करू नये ह्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या. सोबतच आपण Aptitude आणि इंटेलिजन्स म्हणजे स्कॉन्ट किंवा मॅथ ह्याबद्दल पण यामध्ये डिस्कस करणार आहोत. कशा प्रकारे आपण त्याची स्ट्रॅटेजी बनवू शकतो आणि कशा प्रकारे याला टॅकल करू शकतो ते पण बघणार आहोत. आता हा व्हिडिओ का बघा, कारण याच्यामध्ये खूप सारे पॉईंट्स मी कव्हर केलेले. थोडा शेवटपर्यंत बघितला तर तुम्हाला पूर्ण लक्षात येईल की माझं म्हणणं काय आहे, कारण आपल्याला ह्या परीक्षेला समोर जाताना खूप काही गोष्टी ज्या असतात त्या माहिती पाहिजे. त्यामधला पहिला पॉईंट मी घेतो इथे. पहिला पॉईंट मी घेतला की मिसलीडिंग. सध्या मार्केटमध्ये तुम्ही जर शिक्षक भरती मागच्या वर्षी दिलेली असेल तर तुम्हाला माहिती असेल, काही प्रश्न तुम्हाला आठवत असतील की त्या प्रश्नाशी मॅच होणारा कंटेंट कोणीच देत नाही आहे. तुम्ही यूट्यूबवर जरी गेले किंवा गुगलवर जरी गेले किंवा आणखीन कुठल्याही प्लॅटफॉर्मवर गेले तिथे तुम्हाला सांगितले जाईल की प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर आम्ही करून घेतो, प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आम्ही सॉल्व्ह करतो. पण प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर हे कोणाचकडे नाही आहेत. त्याचं कारण समजून घ्या की ही जी एक्झाम आहे ती कंडक्ट केली जाते I B P S through. I B P S एक संस्था आहे, ठीक आहे. I B P S एक अशी संस्था आहे की ते वर्षभरात नाही शंभर ते दीडशे प्रश्न दीडशे परीक्षा जी आहे ती कंडक्ट करत असते. आता शंभर ते दीडशे प जे एक्झाम कंडक्ट करते त्यामधील शंभर ते दीडशेमधल्या एकाही परीक्षेची प्रश्नपत्रिका ही जी आहे I B P S ती देत नाही. याचं कारण असं आहे की ज्या वेळेस प्रश्नपत्रिका दिली जाते ती प्रश्नपत्रिका दिल्यानंतर मुलं त्या प्रश्नपत्रिकेला चॅलेंज करतात की हा प्रश्न चुकीचा आहे, तो प्रश्न चुकीचा आहे, याचं उत्तर वेगळं आहे, त्याचं उत्तर वेगळं आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये त्यांची जी प्रोसेस असते रिझल्ट लावण्याची ती लांबते. आता ते त्यांना नको आहे, कारण यांनी पंधरा आणि वीस दिवसात पण रिझल्ट लावलेले आहेत. आता तर I B P S आजपर्यंत कधीच कोणाला प्रश्नपत्रिका देत नाही. तर ह्या प्रश्नपत्रिका ज्या प मागच्या वर्षी शिक्षक भरतीच्या असतील त्या पण कुठंच कोणाकडे आलेल्या नसतील किंवा त्या कुठंच अवेलेबल नसतील.
हां, प्रश्नपत्रिका तुम्हाला कशा भेटू शकतात की ज्या वेळेस ही प्रश्न जी परीक्षा देऊन जे काही लोक बाहेर आले असतील त्यांना विचारलं असेल की पेपरमध्ये कसे प्रश्न होते, तर त्यांनी रिव्ह्यू दिला की असा प्रश्न होता, तसा प्रश्न होता आणि ते प्रश्न गोळा करून तुम्हाला सांगितलं गेलं की प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर असे होते. आता तुम्हाला पण माहिती आहे की मागच्या वेळेस आपण जर परीक्षा दिली असेल किंवा जे नवीन असतील त्यांना सांगू इच्छितो की पेपरमध्ये आपल्याला येतात दोनशे प्रश्न. दोनशे प्रश्नापैकी बाहेर आल्यानंतर तुम्हाला पण माहिती आहे, आणि ते पण एका सब्जेक्टचे येत नाही, पाच ते सहा सब्जेक्ट, त्यामध्ये वेगवेगळे क्वेश्चन, वेगवेगळे टाईप्स, आणि ते बाहेर आल्यानंतर तुम्हाला बाहेर आल्यानंतर तुम्हाला माहिती पाहिजे की तुम्हाला कुठले कुठले प्रश्न विचारले होते. तर ते थोडंसं अवघड आहे की एवढे प्रश्न तुमच्या लक्षात राहणं. म्हणून जर तुम्हाला कोणी म्हणत असेल की प्रिव्हियस इयर पेपरनुसार पॅटर्न किंवा प्रिव्हियस इयरनुसार आपण त्याला सॉल्व करून करतोय किंवा प्रिव्हियस इयर पेपर तुम्हाला पी डी एफमध्ये देतोय, तर शंभर टक्के तो व्यक्ती काय फेक आहे, त्याच्या तुम्ही नादाला लागू नका, नका लागू. त्यानंतर सिलेबस. आता प्रिव्हियस इयर पेश क्वेश्चन पेपर ज्याच्याकडे पूर्णपणे असतीलच नाही तर त्या सिलेबस तरी आपण कसं ठरवणार, बरोबर? तर सिलेबसमध्ये हे होऊ शकतं की सिलेबस थोडाफार आयडिया येऊ शकतो. याचं कारण असं आहे की आपण हे एवढं तर लक्षात घेऊ शकतो की दोन प्रश्न त्या लेसनवर होते, तीन प्रश्न त्या लेसनवर होते, चार प्रश्न एररवरती होते, पाच प्रश्न समानार्थी शब्दावर होते, हे लक्षात राहू शकतं. तर टॉपिक आपल्याला लक्षात राहू शकतात, पण प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर हे मिळणं अवघड आहे. त्यानंतर जर असं झालेलं आहे तर मग आपल्याला त्यांचा पेपर पॅटर्न माहिती पाहिजे. पेपर पॅटर्न खूप महत्त्वाचा आहे, कारण जर पेपर पॅटर्न म्हणजे हा काय वे आहे, जर तुम्हाला पेपर पॅटर्नच माहीत नसेल तर तुम्ही कितीही स्टडी करा तो काही कामाचा नाही. का पेपर पॅटर्न माहिती पाहिजे ते याच्यासाठी की इंग्लिश तुमचा पंधरा मार्काला आहे, मराठी पंधरा मार्काला आहे, जनरल नॉलेज तीस मार्काला आहे, बालमानसशास्त्र तीस मार्काला आहे, क्वांटिटेटिव्ह Aptitude तीस मार्काला आहे आणि इंटेलिजन्स ऐंशी मार्काला आहे. हे इंटेलिजन्स काय ऐंशी मार्काला आहे. तर हे समजून घ्या की इंटेलिजन्स जे ऐंशी मार्काला दिलं आहे ह्याचा वेटेज सर्वात जास्त आहे. आता हा आपला रोडमॅप आहे की आपल्याला हे जे इंग्लिश दिलेलं आहे ह्यामधनं पंधरा, मराठी जे दिलं आहे ह्यामधनं पंधरा, त्यानंतर क्वांटिटेटिव्ह Aptitude ह्यातनं तीस आणि इंटेलिजन्स यातनं ऐंशी, हे मार्क आपल्याला सर्वात जास्त पुढे नेऊ शकतात. कारण हा जो ऐंशी आणि तीसचा जो स्लॉट आहे म्हणजे Aptitude आणि Reasoningचा, ह्यामध्ये असं आहे की तुम्ही जर याला प्रश्न व्यवस्थित प्रकारे सोडवत असाल, ठीक आहे, तर यातला आउट ऑफ मार्क भेटू शकतात, एकशे दहापैकी एकशे दहा मिळू शकतात जर तुम्ही प्रश्न सगळे व्यवस्थित सोडवले तर. कारण याच्यामध्ये तुम्ही जेवढं सॉल्व्ह करणार त्याच्यावरती डिपेंडेंट आहे. इंग्लिश आणि मराठीमध्ये, मराठी तर आपली मातृभाषा आहे, तर मराठीमध्ये बऱ्यापैकी लोक चौदा तरी घेतातच. आणि राहिलं इंग्लिशमध्ये, इंग्लिशमध्ये थोडंफार चुकू शकतं तर तिथं आपण बारा ते तेरा मार्क घेऊ शकतो.
राहिला आता जनरल नॉलेज, हा असा एक सेक्शन आहे याच्यामध्ये कोणीच आजपर्यंत पूर्ण मार्क घेऊ शकत नाही, कारण जनरल नॉलेज हा वास्ट आहे, खूप मोठा स्टडी आहे, त्यामधलं कुठला नेमका प्रश्न येणार काहीच माहीत नाही. म्हणून जनरल नॉलेजमध्ये तुम्ही कधीच जास्त मार्क करू शकत नाही. राहिला बालशास्त्र मानस, हा तुमच्या थिंकिंग प्रोसेसवरती डिपेंडेड आहे. प्रश्न येतील की एक विद्यार्थी आहे, तो स्टडीमध्ये स्लो आहे, तुम्ही त्याला कसं पुढे आणणार. आता हे तिथं तुमचं जे ऑप्शन असतील, चार ऑप्शन जे दिले असतील, त्या चार ऑप्शनवर बेस्ट काय वाटतं ते तुम्हाला करावं लागेल. एखादा मुलगा क्लासमध्ये खूपच विचित्र वागतो, त्याला तुम्ही कसं टॅकल करणार, खाली ऑप्शन दिलेले असतील. एखादं एक काम आहे, ते काम तुम्ही कसं करणार. आता हे डिपेंड आहे तुमचं तिथला प्रेझेन्स ऑफ माइंडवरती, की तुम्ही याचा स्टडी कितीही करा पण प्रेझेन्स ऑफ माइंड खूप मॅटर करतं, की ज्यावेळेस तुम्ही पेपर सॉल्व करताय त्यावेळेस जे चार ऑप्शन येतील, तुम्हाला क्वेश्चन भलेही कोणी करून घेणार पण ऑप्शन कोणीही देणार नाही. ऑप्शन खूप विचित्र येत असतात आणि बऱ्यापैकी सिमिलर येतात, की असं वाटतं हे पण होऊ शकतं ते पण होऊ शकतं. तर तिथं on spot presence of mind तुमचा खूप काम आहे ना, का कारण तुम्हाला कळायला पाहिजे की खालचे चार ऑप्शनपैकी योग्य ऑप्शन याला काय लागणार. तर ह्या दोन बा गोष्टींना तुम्ही साईडला ठेवा, कुठला जनरल नॉलेज आणि हे बालमानसशास्त्र. पण हे जे आहेत Aptitude, Reasoning, इंग्लिश आणि मराठी हे तुमच्या हातचे मार्क आहे, जे की पंधरा पंधरा तीस, तीस आणि तीस साठ, आठ आणि सात चौदा, म्हणजे एकशे चाळीस मार्क तुम्हाला इथनं काढायचे. आता एकशे चाळीस मार्कापैकी जर समजा तुम्ही इथनं बारा काढले, इथनं चौदा काढले, त्यामुळे एकशे दहापैकी मी एकशे पाच घेतो, कारण इथनं चूक व्हायलाच नको. आता हे पूर्ण जर घेतलं आपण चौदा बारा सव्वीस, सव्वीस आणि एकशे पाच म्हणजे जवळपास एकशे एकतीस मार्क तुमचे इथनं तयार होतात. आणि ह्या साठपैकी जर तुम्ही चाळीस जरी घेतले साठपैकी तरी तुमचे एकशे एकाहत्तर होतात. ठीक, टोटल एकशे एकाहत्तर मार्क्सवरती तुमचं सिलेक्शन होण्याचे चान्सेस नाईंटी नाईन पर्सेंट आहे, बरोबर. म्हणून रोडमॅप लक्षात घ्या, तुम्हाला ह्या गोष्टीवरती जास्त फोकस द्यायचा आहे. कुठल्या, ह्या ऐंशी, ह्या तीस आणि हे दोन मिळून येणारे तीस, हेच तुमचे तारणहार आहेत. ह्यामध्ये तुम्ही जेवढं काही जास्त करू शकणार तेवढा तुमचा रिझल्ट काय ना दाट शक्यता आहे तुमचा रिझल्ट चांगला येण्याची. हे दोन पॉईंट जे आहेत मी तुम्हाला सांगितलं, हा कोणालाच हा सब्जेक्ट कोणाचाच चांगला नसतो जनरल नॉलेज, आणि बालमानसशास्त्र हा डिपेंड आहे तुमच्या प्रेझेन्स ऑफ माइंडवरती, की तिथे तुम्ही कुठला ऑप्शन चूज करणार, तुम्हाला तिथे कुठली ह्या क्रियेवरती काय ऑप्शन असायला पाहिजे, काय याचा उपाय असायला पाहिजे, ते तिथे योग्य चूज करणार, त्याच्यावरती डिपेंडेंट असणार बालमानसशास्त्र. म्हणून तुमचा फोकस असला पाहिजे एक, दोन, तीन आणि चार मार्कावर. आता हे चारवरती फोकस तर ठेवायचं, थोडा कटऑफ मी म्हटलं की एकशे एकाहत्तरपर्यंत तुम्ही पोहोचले म्हणजे बऱ्यापैकी तुमची दाट शक्यता आहे सिलेक्शन होण्याची. पण असं गरजेचं नाही की एकशे एकाहत्तर भेटणारच, का कारण ह्याला कटऑफ म्हणू शकतो आपण एकशे एकाहत्तर, डिपेंड्स ऑन वॅकन्सी. जर वॅकन्सी कमीच असलं तर तुम्हाला जास्त कटऑफ पण लागू शकतो.
नंबर ऑफ ॲप्लिकेशन, मागच्या वर्षी दोन लाख होते, यावर्षी तीन लाख फॉर्म आलेत, तरी पण कटऑफ तुमचा वाढवू शकतो. मागच्या वर्षी या मुलांनी चांगली स्टडी केली असेल. लेवल ऑफ एक्झाम, की समजून घेऊ एक्झामच एवढी हार्ड आलेली आहे की कोणाला शंभर मार्क पण घेणं शक्य झाले नाही. मग कोणाला शंभर झाले नाही तर तुम्ही एकशे एकाहत्तर घेणार, तुम्ही काही देवाचे नातू नाही आहे, बरोबर? तुम्ही देवाचे काही माणूस नाही आहे की तुम्हाला एकट्याला जास्त मार्क मिळतील. जर सगळ्यांना शंभरवरती तर तुम्हाला फारच फार तुमची पण स्टडी चांगली असेल तर एकशे पाच, एकशे दोन, शंभरपर्यंत तुम्ही पण जाऊ शकणार. या तीन गोष्टीवरती कटऑफ आहे. ठीक आहे, कटऑफचं आपण सोडून देऊ सध्याचं. तर मागच्या स्लाईडमध्ये मी म्हटलं की हे दोन सब्जेक्ट आपल्याला करायचे, कुठले? Quantitative aptitude, reasoning ability, English language आणि मराठी लँग्वेज. आता तुमच्या माहितीसाठी सांगतो की जो I B P S आहे, ठीक आहे, I B P S, या I B P S तुम्ही म्हटलं की मी जर सांगितलं की तुम्हाला मागच्या वर्षीचे सिलेबस, मागच्या वर्षीचे क्वेश्चन पेपर मिळणार नाही, सिलेबस पण मिळणार नाही, बरोबर? आता हीच आपली स्ट्रॅटेजी आहे की आपल्याला स्टडी कसा करायचा आहे. तुमच्याकडे क्वेश्चन पेपर नाही म्हणजे कोणाचकडे क्वेश्चन पेपर नाही. ॲटलिस्ट ज्यांनी मागच्या वर्षी दिलं त्यांना थोडाफार आठवत तरी असेल कसा पेपर होता, आणि सिलेबस पण नाही आहे. तर तुम्ही काय करणार? प्रत्येक ज्या जितके काही कंपनी आहेत इंडियामध्ये ज्या एक्झाम कंडक्ट करतात त्या कुठल्या आहेत मोठ्या? एक टी सी एस आहे, T C S, I B P S, N T A, Click, Mahaportal. तर प्रत्येकाची ना क्वेश्चन विचारण्याचा एक वेगळा पॅटर्न आहे. हा पण समजून घ्या, उदाहरणार्थ हा पण इरर विचारणार किंवा हा पण एन टी ए पण समानार्थी शब्द विचारतो, I B P S पण समानार्थी शब्द विचारतो, टी सी एस पण समानार्थी शब्द विचारतो. पण तिघांचं, हा पण महापोर्टल पण क्लिक पण, या तिघा चौघांचं पण समानार्थी शब्द विचारण्याची पद्धत वेगवेगळी आहे, इरर विचारण्याची पद्धत वेगवेगळी आहे, नंबर सिस्टम विचारण्याची पद्धत वेगवेगळी आहे. ले सिलेबस जरी तोच असला तरी प्रत्येकाचा पॅटर्न आहे ना खूप वेगळा आहे. आता I B P एसचं काय होतंय, I B P S he bank, I B P S G आहे हा सर्वात जास्त एक्झाम घेतो बँकेचे, हा सर्वात जास्त एक्झाम घेतो बँक्सचे, आणि हा बँक्सचे जरा सर्वात जास्त घेतो तर आपल्याला स्टडी करताना, कारण बघा I B P एसकडे जे प्रश्न आहेत ते बँकिंग, कारण बँकिंगवाल्यांचे जास्त प्रश्न, बँकिंगवाल्यांचे जास्त परीक्षा घेतो, त्यांच्याकडे जे प्रश्न आहेत ते सगळे प्रश्न बँकिंगच्या लेवलचे आहेत, बँकिंगच्या पॅटर्नचे आहेत. तर मग आपल्याला पण स्टडी करताना बँकच्या प्रिपरेशनसारखं करावं लागेल, हे लक्षात घ्या. कारण ते तुमच्या एकट्या या टीचर भरतीसाठी या टीचर भरतीसाठी तुमच्या एकट्या टीचर भरतीसाठी वेगळे क्वेश्चन काढत बसणार नाही. त्याच्याकडे जे क्वेश्चन आहेत तेच क्वेश्चन तुम्हाला दिले जातील. मग याचा हात कशात आहे, एक्सपर्टीज कशात आहे याची? याची एक्सपर्टीज आहे क्वांट म्हणजेच Aptitude, Reasoning आणि इंग्लिशमध्ये. म्हणजेच काय, क्वांट, Reasoning, इंग्लिशमध्ये तुम्हाला खूप चांगले प्रश्न पाहायला भेटतात. खूप चांगले म्हणजे अवघड म्हणू शकतो मी, ठीक आहे, जे ज्याच्यामध्ये चुकी होणार नाही. खूप चांगल्या चांगल्या लेवलचे प्रश्न भेटू शकतात. का? कारण याचा डाटा जो आहे तो यांच्यापाशी तयार आहे, बरोबर. पण तेच मराठी, हा मराठी कुठल्याच परीक्षेत बँकेला येत नाही. मराठी येत नाही तर यांच्याकडे मराठीचा डाटा नाही आहे. दुसरा आहे जी एस म्हणजेच करंट अफेअर्स, जी एस म्हणजे जनरल नॉलेज, ठीक आहे. तर जी एसचा पण डाटा नाही आहे. का? कारण हे विचारतं करंट अफेअर्स, ठीक आहे, करंट अफेअर्स विचारतं. करंट अफेअर्स याच्याकडे खूप आहे. मग आपल्याला फोकस करंट अफेअर्सवर ठेवावं लागेल. आपल्याला फोकस करंट अफेअर्सवर ठेवायचा आहे. त्यानंतर इंग्लिश, मॅथ आणि Reasoning हे करताना आपल्याला बँकेच्या टाईपमध्ये करायचं आहे. आपलं महापोर्टल, पोलीस भरती, एम पी एस सी यासारखं नाही करायचं. बरेचसे लोक जे तयारी करून घेणार तुम्हाला शंभर टक्के ते क्वेश्चन घेतील पोलीस भरतीमधनं, ते क्वेश्चन घेतील एम पी एस सीमधले, राज्यसेवामधले की वेगवेगळ्या ठिकाणचे. I B P एसचे क्वेश्चन घेतले पाहिजे. I B P एसचे पॅटर्न वेगळा आहे विचारण्याचा. तो पॅटर्न जर त्यांनी घेतला तर शंभर टक्के तुमची तयारी काय होणार, चांगली होणार आहे, एवढं लक्षात घ्या. तर त्यांची एक्सपर्टीज ह्या तीन सब्जेक्टमध्ये आहेत, या तीन सब्जेक्टमध्ये ते चांगले प्रश्न विचारतात. ह्यामध्ये ते एवढे काही चांगले प्रश्न विचारत नाही. मराठी आणि जी एस त्यांचं काय येतं, इझी येतं, बरोबर. आता इझी आलं कारण त्यांच्याकडे हे एक्सपर्टीज नाही आहेत, त्यांना जिथून मिळणार ते तिथून उचलणार. बालमानसशास्त्र, मराठी आणि जी एसचे, आणि जिथून मिळणार तिथून होणार शंभर टक्के. त्यावेळेस ते सोपेच प्रश्न विचारतात, अवघड प्रश्न विचारत नाही. हे लिहून घ्या. मराठी, जी एस आणि तुमचं बालमानसशास्त्र, मी आजच गॅरंटी देतो की हे प्रश्न इझीच असणार, अवघड प्रश्न हे असणार. क्वांट, Reasoning, इंग्लिश. म्हणजे जर एखादा व्यक्ती इथं तीस करत असेल तर तुम्ही पण तीसच करणार, काही वेगळं नाही करणार, कारण प्रश्न काय आहेत, इझी आहेत, हे लक्षात घ्या. प्रश्न इझी असल्यामुळे सगळ्याला सॉल्व्ह करता येईल. फरक पडतो इथे. हे प्रश्न तो हे प्रश्न ज्याचा स्टडी चांगला आहे त्यालाच जमणार आहे, बाकीच्यांना जमणार नाही. आता तीस तीसपर्यंत तर सगळेच लोक पोहोचणार, मग याच्या पुढे कटऑफ लागणार ना. कटऑफ इथं कसा लागेल, कटऑफ मग याच्यावर डिपेंडेंट होईल या तीन सब्जेक्टवरती. ह्या तीन सब्जेक्टची जर तुमची स्टडी चांगली असेल तरच तुम्ही कटऑफ क्लिअर करू शकणार, एवढं लक्षात घ्या. कटऑफ कोणत्या वेळी लक्षात करू शकता, ज्या वेळेस तुमचे तीन सब्जेक्ट असेल. मग त्यासाठी तुमचे हे तीन सब्जेक्ट चांगले पाहिजे, लक्षात घ्या. क्वांट, Reasoning आणि इंग्लिश हे तीन सब्जेक्ट जर चांगले असतील तर शंभर टक्के तुमचं पोलीस सॉरी शिक्षक भरतीमध्ये गॅरंटेड तुमचं होणार आहे. आता याच्यामध्ये हे तर बघितलं, पण शेवटी महत्त्वाचा भाग येतोच की पे स्केल किती, सॅलरी किती. ते हे ते दिले मी बेसिक पे दिले आहेत, याच्यामध्ये कमी जास्त होऊ शकतं. प्रायमरी ज्युनियरला एकोणतीस दोनशे, प्रायमरी सिनियरला छत्तीस आठशे, सेकंडरी सिनियरला छत्तीस हजार आठशे आणि सेकंडरी सॉरी सेकंडरी ज्युनियर आहे इथं, सेकंडरी ज्युनियरला छत्तीस आठशे आणि सेकंडरी सिनियरला सत्तेचाळीस सहाशे. आता एक लक्षात घ्या, शेवटी तुम्हाला मोटिवेट करायला काही ना काही लागणारच आहे. हीच गोष्ट तुम्हाला मोटिवेट करणार आहे. आपलं सगळ्यांचं शिक्षक, सगळ्या शिक्षकांचं विद्यार्थ्यावरती प्रेम आहे, नो डाऊट, ठीक आहे. आपलं सगळ्या शिक्षकांचं विद्यार्थ्याला शिकवण्यासाठी आपलं मन दुखतंय, विद्यार्थ्याला शिकवण्यासाठी आपण काहीतरी करणार आहोत, हे सगळं सगळं मान्य आहे. पण शेवटी काहीतरी मोटिवेशनसाठी ते तिथं गेल्यानंतर तिथले विद्यार्थी मिळतील, ते तिथला भाग, पण त्यातलं तुम्हाला इमॅजिनेशन करता आलं पाहिजे की तिथले तिथं जाऊन तुमची लाईफ कशी असणार. हे तुम्हाला तिथं काय मिळणार आहे, सॅलरी मिळणार आहे. आता ही सॅलरी एकोणतीस नाही, प्लस याच्यामध्ये वीस तुमचे अलाउन्सेस होतात, हां, वीस ते पंधरा डिपेंड आहे. सिटीमध्ये असेल तर जास्त मिळतात, गावामध्ये असेल तर कमी मिळतात. तर डिपेंड आहे की तुम्हाला हे किती मिळ तुम्ही कुठली तुमची पोस्टिंग असेल, तर याच्यामध्ये पंधरा ते वीस तुम्ही ॲड करून घ्या. म्हणजे एकोणतीस असेल तर पंचेचाळीस पन्नासपर्यंत तुमची सॅलरी जाते, छत्तीस असेल तर हे छप्पनपर्यंत जातं. अशा सॅलरी तुम्हाला आरामशीर मिळतात. तर सॅलरी तुम्हाला एक मोटिवेशन नेहमी देणारच आहे या गोष्टीसाठी. त्यानंतर मग आता हे सगळं कळलं, सॅलरी कळली, मोटिवेटेड झालेलं आहे, पण प्रिपरेशन पण कळलं आहे की सिलेबस आपल्याला बँकिंगच्या एक्झामसारखा करायचा आहे. पॅटर्न जे असतील, क्वेश्चन विचारण्याचे पॅटर्न हे बँकिंगसारखे असतील, तर आपल्याला तसा प्र तशा प्रकारे हे करावं लागेल, प्रिपरेशन करावं लागेल. आता प्रिपरेशनमध्ये सर्वात अगोदर काय, बेसिक्स क्लिअर करा. हे प्रत्येकासाठी गरजेचं आहे. बेसिक्स क्लिअर करणं खूप गरजेचं आहे. ज्यावेळेस तुमचे बेसिक्स क्लिअर होतील त्यावेळेसच तुम्हाला कधी पण आपण पण आपण जे शिक्षक आहात तुम्ही, तुम्हाला पण माहिती आहे की आपण जो मुलगा कोणी नवीन आला तर त्याच्या अगोदर बेसिकच महत्त्वाचे असतात. बेसिक चांगले झाले तर तो ऑटोमॅटिकली काय होईल, पुढे काहीतरी करू शकेल. तर बेसिक क्लिअर करा स्वतःचे, विद्यार्थ्याचे नाही. प्लॅन बनवा. आपण प्लॅनर बुक बनवतो, आज लेसन किती, कुठला लेसन घेतला, काय शिकवलं सगळं. तर स्वतःचा एक प्लॅन बनवा की तुम्हाला आज कुठला सब्जेक्ट घ्यायचा आहे, क्वांट घ्यायचा आहे, रिझनिंग घ्यायचं आहे की मराठी घ्यायचं आहे का इंग्लिश घ्यायचं आहे. तो किती तास तुम्ही करणार आहात रोज, या किती तासामध्ये किती क्वेश्चन तुम्ही सॉल्व्ह करणार आहात. जास्तीत जास्त वेळ द्या, प्लॅननुसार जा. विदाऊट प्लॅनचं दोन दिवस तुम्ही अभ्यास करणार, तिसऱ्या दिवशी काहीच होणार नाही. एक आठवडा स्टडी करणार आणि एका आठवड्यामध्ये सिलेक्शन होत नसतं. खाऊ नाही आहे, तुम्हाला पन्नास ते साठ हजार पगार देणार आहे, बरोबर, आणि ते पण लाईफस्टाईल एक वेगळी, तर त्यासाठी एवढी मेहनत करणं बनते.
साध्या दहावीची परीक्षा असेल ते त्याच्या स्कोर्स त्याच्यामध्ये चांगले पर्सेंटेज मिळण्यासाठी आपण किती स्टडी करतो, बरोबर. तर आता इथं तर लाखोमधून कुठेतरी एकामध्ये यायचं आहे, तर त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, स्टडी चांगलीच करावी लागेल. तर स्टडी ही एक आणि दोन हप्ता, एक आणि दोन दिवसावर होणार नाही. त्यासाठी एक प्रॉपर तुम्हाला प्लॅन बनवावा लागेल की एका वीकमध्ये तुम्ही काय करणार, एका मंथमध्ये तुम्ही काय करणार, एका वर्षात तुम्ही काय करणार, त्यावेळेस असे शक्य आहे. एक दिवस, एक आठवडा, एक महिना, तीन महिने, सहा महिने, एक वर्ष, अशा प्रकारे तुमचा प्लॅन असेल तर तो हंड्रेड पर्सेंट सक्सेसफुल होणार आहे. सॉल्व the question खूप इम्पॉर्टंट. नुसतं बेसिक क्लिअर केले म्हणजे झालं नाही. बँकिंग I B P एसच्या पॅटर्ननुसार आपल्याला काय करायचे आहे, ते प्रश्न सॉल्व करायचे, एवढं लक्षात ठेवा. लक्षात काय ठेवायचं आहे, I B P S पॅटर्ननुसार, पोलीस भरती एम पी एस सी पॅटर्ननुसार नाही किंवा टी सी एस पॅटर्ननुसार सुद्धा नाही. फॉलो the channel. मग फॉलो the channel म्हणजे हेच चॅनल फॉलो करायचं का? बघा, माझं काम आहे, मी स्वतःहून I B P S म्हणजेच बँकिंग, I B P एसचा माझा खूप चांगला स्टडी झालेला आहे. मी बँकिंगच्या बऱ्याचशा एक्झाम दिलेल्या आहेत. बँकिंगच्या एक्झाम दिल्यामुळं मला माहिती आहे की पॅटर्न कशा प्रकारे असतो I B P एसचा. इवन की कुठला प्रश्न कुठं विचारला जातो एवढ्यापर्यंत मला त्याच्यावर कमांड आलेली आहे त्या स्टडीची. म्हणून मी जर पोलीस भ मी जर शिक्षक भरतीचा प्रिपरेशन करणं करून घेणार असेल तर माझा सर्वात जास्त फोकस राहील I B P S पॅटर्ननुसार question काय करायचे आणि मला सॉल्व करून घ्यायचे आहेत, त्यानुसार मुलांना सांगायचं आहे किंवा त्यानुसार विद्यार्थ्यांना किंवा तुम्ही शिक्षक असतील त्यांना सांगायचं आहे. हा माझा मेन फोकस आहे. तर त्यासाठी एक तर आपल्या चॅनलला फॉलो करा किंवा दुसऱ्या पण चॅनलला जर तुम्ही फॉलो करत असाल, अशाला भाग नाही की ह्या चॅनलला फॉलो केलं म्हणजे दुसऱ्या चॅनलला फॉलो फॉलो करू शकत नाही यूट्यूबवरती, बरोबर आहे. दुसऱ्या पण चॅनलला फॉलो करत असेल तर ट्रस्टवरती जो तुमचे I B P S पॅटर्ननुसार सॉल्व करून घेणार त्याच्यावरच विश्वास ठेवा. आता तुम्ही म्हणसाल I B P S pattern आम्हाला कसं कळणार की I B P S pattern कसा असतो? तर I B P S पॅटर्नमध्ये पझल खूप असतात, सिटिंग अरेंजमेंट खूप असतात, ठीक आहे. एवढं पण नाही तर एक वेळेस फक्त गुगलवर जा, गुगलवर जाऊन वेगवेगळ्या वेबसाईट्स आहेत, त्यांच्या बँकेच्या वेबसाईट बघा, बँक एक्झामच्या, बँक एक्झाम, शिक्षक भरती नका टाकू, बँक एक्झाम टाका. बँक एक्झाममध्ये जे तुम्हाला पॅटर्न दिसेल तेच पॅटर्न असतं I B P एसचं. तर तुम्हाला स्मार्टली खेळायचं आहे, स्मार्ट वेनी जा की बँक एक्झाम सर्च करा, बँक एक्झाममध्ये कसे प्रश्न विचारलेले असतील ते मिळतील, मग त्याला कम्पेअर करा की तुम्ही ज्या व्यक्तीकडे ज्या चॅनलला फॉलो करताय ते तसाच प्रश्न घेतोय का वेगळे प्रश्न घेतोय, हे खूप महत्त्वाचं आहे बरं का. कारण तुम्ही कितीही मग स्टडी केला जर ह्या पॅटर्नला फॉलो होत नसेल तर ते प्रश्न शंभर टक्के पेपरमध्ये येणार नाही, तुमची सगळी मेहनत वेस्ट जाईल, एवढं लक्षात घ्या. त्यासाठी I B P S पॅटर्ननी जर कोणी तुमचं प्रिपरेशन करून घेत असेल, तो सांगत असेल की ह्या प्रकारच्या टेस्ट मी देणार आहे, त्या प्रकारची कोर्स असेल, ह्या प्रकारचा चॅनलवरती व्हिडिओज येतील, तर ते सगळे फॉलो झाले पाहिजेत I B P एसला. कारण आपण पोलीस भरती, एम पी एस सी, राज्यसेवा किंवा बाकीच्या ज्या एक्झाम आहेत त्या करत नाही आहे, टी सी एससुद्धा आपण करत नाही, आपण करतोय I B P एससाठी शिक्षक भरती, ठीक आहे, म्हणजे I B P एसच्या पॅटर्नने.
तर हे सगळं झाल्यानंतर हा व्हिडिओ बघितला त्याच्यासाठी धन्यवाद. आणि तुमचे जे प्रिपरेशन असेल त्याच्यासाठी आपलं चॅनल नियोगी चॅनल हे प्रत्येक वेळी तुमच्यासोबत राहीलच. मी पण तुमच्यासाठी तुम प्रत्येक वेळी राहीलच. आणि त्या सगळ्या परीक्षेसाठी तुम्हाला ऑल the best आणि चांगलं प्रिपरेशन करा. आपल्या चॅनलला फॉलो करा, ज्यामध्ये तुम्हाला I B P एसच्या पॅटर्ननुसार आपण क्वेश्चन सॉल्व करून घेणार आहोत आणि क्वेश्चन जे I B P S pattern through होतील तेच तुम्हाला काय होईल एक्झाममध्ये बघायला मिळणार. ठीक आहे. त्यासोबत सोबतच जी एस, करंट अफेअर्स किंवा आपल्या भविष्यात चालून टेस्ट पण येतील, त्या टेस्टसाठी पण तुम्ही काय करा, तयार राहा. त्या आपण टेस्ट पण त्याच्यावरती घेऊ शकतो. कोर्सेस पण येतील, ते पण सध्या आपलं त्याच्यावरती काम सुरू आहे, लवकरात लवकर ते आणण्याचा प्रयत्न आहे. पण ह्या सगळ्या फोकस ह्या सगळ्या गोष्टीमध्ये फोकस एकाच गोष्टीवर आहे, हे सगळं काही व्हावं I B P S पॅटर्ननुसार. तुम्ही पण हेच लक्षात घ्या की तुम्हाला I B P S पॅटर्ननुसारच जायचं आहे. दुसऱ्या पॅटर्ननी गेले तर तुमचं खूप मोठं नुकसान होईल. हे मी आज पण कुठं पण लिहून द्यायला तयार आहे. ठीक आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. सिरीज चालू करणार आहोत. प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर मी माझी सिरीज सुरू होईल, प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर. पण ह्यामध्ये पण तुम्हाला प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर, जसं मी म्हटलं माझ्याकडे पण क्वेश्चन पेपर नाही आहे. जेवढे काही मागच्या वर्षी मी माझ्या विद्यार्थ्यांनी, एक दोन विद्यार्थी होते त्यांनी दिलेले होते, त्यांना विचारून मी घेतलेले आहे. तर एक्झॅक्ट व्हॅल्यू नाही आहे, पण ती पॅटर्न कसं होतं हे मला लक्षात आलेलं आहे. त्यानंतर मी स्वतः बँकिंगचे काही पॅटर्न काढतो, त्यावरती क्वेश्चन घेऊया. प्रिव्हियस इयरमध्ये प्रिव्हियस इयर जर I B P एसने ज्यावेळेस घेतली नव्हती एक्झाम त्यावेळेसचे जे क्वेश्चन असतील ते मी तुम्हाला ते आपल्याला मिळू शकतात, ते घेतो. पण जेव्हापासून I B P S घ्यायला लागले तर I B P एसचे कशा कशा प्रकारे प्रश्न विचारले जातात हे सगळं मी तुम्हाला पुढे आपल्या सिरीजमध्ये डिस्कस करत राहणार. ठीक आहे. तर आपल्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि ही इन्फॉर्मेशन जर तुम्हाला वाटते की खूप महत्त्वाची वाटली की तुमच्या प्रिपरेशनमध्ये प्रिपरेशनमध्ये कुठेतरी कामा पडू शकते, तर तुमचे जे आणखीन काही मित्र असतील जे या एक्झामसाठी तयारी करत असतील त्यांना नक्की शेअर करा. हे शेअर केल्याने कदाचित त्यांच्या मागच्या वर्षी त्यांनी ज्या केलेल्या चुका असतील त्या लक्षात येतील आणि थोड्या जर पाच दहा मार्कांनी राहिलं असेल तर यावेळेस त्यांचं नक्की सिलेक्शन होईल.